जय गिरनारी. आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आम्हा 10 जणांचा ग्रुप दत्त महाराजांच्या भेटीसाठी Girnar ला जात आहोत. श्री दत्तात्रय महाराजांचे अक्षय निवासस्थान म्हणजेच श्री Girnar. Girnar हे ठिकाण गुजरातमधील जुनागड जिल्ह्यात आहे.
नमस्कार, Krupa Maulinchi या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत राजकोटला आणि आता सकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ 10:45 आणि इथून आता आम्ही जाणार आहोत Girnar साठी. तर इथून आता आम्ही एक प्रायव्हेट गाडी केलेली आहे, तिथून आता आम्ही जाणार आहोत Girnar आणि मग तिथून मग संध्याकाळी आम्ही Girnar चं दर्शन घेण्यासाठी पायी किंवा मग रोपवेने जसं आपल्याला जमेल तसं आम्ही चालत जाणार आहोत.
पावसावर आहे, पाऊस एन्व्हायरमेंट काय म्हणताय.
पावसावर डिपेंड आहे, वातावरणावरती डिपेंड आहे की तिथे किती वाजता आम्ही पोहोचतोय आणि कसं काय दर्शन होतं हे सगळं या व्हिडिओतून आपल्याला बघायला मिळेल. हे इथला राजकोट स्टेशनचा बाहेरचा हा परिसर आणि इथे बघा या तुमच्यासाठी म्हणजे इथे जाण्यासाठी ना रिक्षा वगैरे पण आहेत, म्हणजे पुढे आपल्याला कुठे जायचं असेल ना त्यांचे रिक्षा आहेत, प्रायव्हेट गाड्यासुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतात. तर आता आम्ही जरा अर्धा तास ना थांबणार आहोत वेटिंग रूममध्ये. माझा लहान भाऊ आहे, त्याची दुसरी गाडी होती वसईवरून राजकोटला येण्यासाठी. आम्ही बोरिवलीवरून आलो होतो, म्हणजे बॉम्बे सेंट्रल ते बोरिवली आणि बोरिवलीपासून आम्ही इथे राजकोटला जी ट्रेनने आलो होतो ती ओखाला जाणारी ट्रेन होती. तर आता इथे अर्धा तास आपल्याला त्याच्यासाठी वाट बघायला आम्ही इथे थांबतोय आणि मग आले की मग आम्ही इथे 2 गाड्या केलेल्या आहेत प्रायव्हेट, 5-5, टोटल आम्ही 10 माणसं आहोत. तर एका गाडीत 5, दुसऱ्या गाडीत 5, असे 10 जण आम्ही पुढे जाणार आहोत.
हे बघा, ही गाडी 500 रुपये प्रति माणूस. आता आम्ही चाललोय आणि जवळजवळ 100 किलोमीटरचं अंतर आहे राजकोटपासून जुनागड आणि 100 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी जवळजवळ जाणार आहे त्यांना 2.5 ते 3 तास.
या ठिकाणी श्री दत्त पादुका, नाथ संप्रदायाचे गोरक्षनाथ मंदिर, नेमिनाथ भगवान मंदिर, अंबेमातेचं मंदिर, Gir Jungle आणि कमंडल कुंड हे आपल्याला पाहावयास मिळतात. आत्ता आपण Girnar च्या पायथ्याशी आहोत आणि इथूनच आपली पहिली पायरी सुरू होणार आहे. आणि इथे थोडीशी चेकअप वगैरे होते, म्हणजे बॅगा चेकिंग वगैरे केल्या जातात. आत आल्यावर श्री स्वामी समर्थांच्या मठाचे दर्शन देखील आपल्याला घेता येते. आम्ही Girnar पर्वताच्या पहिल्याच पायरीजवळ डाव्या बाजूला असलेल्या मधुसूदन गौशाळेत राहणार आहोत आणि या ठिकाणी 25 ते 30 जणांचा ग्रुप एकत्रित राहील एवढी प्रशस्त इथे ही जागा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जेवणाची देखील उत्तम सोय यांच्यामार्फत आपल्याला मिळते. आत्ता आम्ही रोपवेने जाण्यासाठी जात आहोत आणि ही रोपवे सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मर्यादित आहे आणि 400 रुपये एका प्रवासाचे तिकीट मूल्य आहे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर के ध्वजाधारी दीनानाथ पत राखो हमारी. गिरनारी के ध्वजाधारी दीनानाथ पत राखो हमारी. गिरनारी के ध्वजाधारी दीनानाथ पत राखो हमारी. गिरनारी के ध्वजाधारी दीनानाथ पत राखो हमारी. जय गिरनारी. जय
आपण आता अंबा माता मंदिराच्या समोर आहोत आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आतील चित्रीकरण मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण परमिशन नाही आहे. आणि इथे येण्यासाठी जवळजवळ आपल्याला 5000 पायऱ्या चढाव्या लागतात. तर इथे येण्यासाठी आपल्याला हा रोपवेचा पर्यायसुद्धा आहे. म्हणजे कोणी लहान मुलं किंवा वयस्कर लोकं असतील तर त्यांच्या हितासाठी आपल्याला रोपवेचा पर्याय हा खूप चांगला हा पर्याय आहे. पण इथून पुढे आपल्याला जर जायचं झालं गुरुशिखरावरती तर आपल्याला तिथे रोपवे नाही आहे, तिथे आपल्याला पायी जावं लागतात. यांचा अर्थ पुढचा 5000चा जो टप्पा आहे तो आपल्याला पायी जावं लागतं.
अंबा मातेचं दर्शन झालेलं आहे आता आणि आता आम्ही ते पुढे गोरक्षनाथ मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. आणि ते दर्शन झाले की नंतर पुढे दत्त महाराजांच्या पादुका तिथे आता आपण जाणार आहोत त्या चोटीवरती. तर हे बघा, हा असा हा प्रवास आमचा चाललेला आहे. धुक्यातून पावसाने साफ विश्रांती घेतलेली आहे. दुपारपर्यंत पाऊस होता, परंतु आता काय स्वामींच्या मनात आहे आमच्यासाठी म्हणून हा पाऊस थांबलेला आहे.
तर आम्ही आता आहे ना अंबा मातेचं दर्शन करून गोरक्षनाथांच्या इथे चाललो आहोत शिखराकडे, गोरक्षनाथ शिखराकडे. तेव्हा किती सुंदर मस्त एन्व्हायरमेंट आहे, किती छान आणि खूपच थंड. एवढाच महाराजांनी कृपा केली की पाऊस नाही आहे आणि रोपवेची आमची सोय झाली. 5 वाजून गेले होते तरी शेवटची रोपवे मिळाली आहे मला 5 वाजून 5 मिनिटाने.
शेवटची ते पण बंद केलेलं, रिक्वेस्ट केली आणि त्यांनी आमच्यासाठी ते ओपन केलं.
शेवटची रोपवे ती पण बंद केली.
हे बघा, गोरक्षनाथ मंदिरात आता आपण आलेलो आहोत आणि हे मंदिर आहे ना <clears throat> आता इथून दिसत नाहीये, ते मागेच महालक्ष्मीचं आपलं अंबा मातेचं जे मंदिर आहे ना तिथून इथे यायला जास्त वेळ लागत नाही, 15 मिनिटात आपण इथे पोहोचतो.
इथे राहून.
पूजित से मोहन जनाई करीते हरि भजन.
गोरक्षनाथ मंदिराच्या पुढे खाली उतरून आल्यानंतर आपल्याला दोन कमानी दिसतात. डाव्या बाजूने पुढे 1000 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेता येते आणि उजव्या बाजूने खाली 300 पायऱ्या उतरल्यावर कमंडल कुंड या ठिकाणी आपल्याला जाता येतं. वर जागा अगदी निमुळती असल्यामुळे येथे येणारे किंवा जाणारे लाईनीची व्यवस्थित शिस्त पाळून आहेत. आता संध्याकाळची 7 वाजण्याची वेळ झाली आहे. आरतीही होणार आहे आणि धुके, वारा, पावसाच्या हलक्या सरी अंगावर झेलत सर्व भक्तगण दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. महाराजांच्या दर्शनानंतर आम्ही कमंडल कुंड येथे महाप्रसाद घेऊन पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो. सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्राचे वाचन करून पुन्हा मुंबईला जाण्याची तयारी केली. Girnar चा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.